नमस्कार प्रेक्षकांनो, इंद्रायणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या, म्हणजे मालिकेचे पुढील अपडेट्स आपल्याला पाहायला मिळतील. तर आपल्याला आजच्या भागात असं पाहायला मिळतं की अंताजीला विंजेचं सगळं सत्य समजलेलं असतं. व्यंकू महाराज म्हणतात, म्हणजे लग्नाच्या दुसऱ्या दिवशी आपल्या पोरी जे काही सांगत होत्या त्यातला शब्द न शब्द खरा आहे दादा. अंताजी रडत असतो आणि त्याला आठवतं की तो नारायणीला काय म्हणाला ते त्यावेळीस की तू मारहाण केलीस. तेव्हा नारायणी म्हणत असते की हे खोटं आहे, मी काही नाही केलं. आणि सगळेच घरातले खूप रडत असतात. इंदूने जे काही सांगितलेलं असतं तेही त्यांना आठवतं की अहो तुमच्या लेकीच्या घरी साधं धान्य नाही आहे घरात, माप ओलांडायच्या वेळेला त्यांनी भांड्यात तांदूळ नाही माती ठेवली होती. व्यंकू महाराज म्हणतात, पण आपण विश्वास नाही ठेवला आपल्या पोरींवर, घात केला आपण आपल्या पोरीच्या आयुष्याचा. वहिनी हे सगळं तुम्हाला माहीत होतं. मग अंताजी उठतो आणि मग नारायणीच्या जवळ जातो, तिच्या डोक्यावर हात ठेवतो आणि मग नारायणी अंताजीला मिठी मारून खूप रडत असते. अंताजी आनंदीला म्हणतो, आई आहेस का कैदाशीन, आपल्या एकुलत्या एक मुलीच्या आयुष्याची राख रांगोळी केलीस तू. मग तो आनंदीजवळ जातो आणि म्हणतो, का केलंस हे सगळं आनंदी? आनंदी म्हणते, तुम्ही हे मला करायला भाग पाडलं, या घरात मला माझी बाजू घेणारं कुणीतरी हवं होतं म्हणून मी केलं हे सगळं. अंताजी व्यंकू महाराजांना म्हणतात, अरे व्यंकट, ही बाई भैसाटली आहे का? व्यंकू महाराज म्हणतात, वहिनी काय बोलताय अहो, हे घर तुमचं आहे, आम्ही तुमचे आहोत, ही मुलगी तुमचीच आहे, कुठली बाजू कुणाची बाजू सांगा ना. अंताजी चिडून म्हणतो, हिला ना चापकानं फोडलं पाहिजे. आनंदी म्हणते, मारा मारा, झोडा, अपमान करा, या घरात कायम हेच तर होतं आलंय माझ्याबरोबर. या घरातले एक जात सगळे परधार्जिणी आहेत, कायम दुसऱ्यांना भंजन. मग मी पण तसंच केलं तर काय बिघडलं सांगा, काय चुकलं माझं? असं म्हणत ती रडत रडत खाली बसते आणि म्हणते, ह्या कार्टीला माझ्या उरावरती आणून बसवली, काय तर म्हणे मंदिर जमीन सगळं तिचं, ज्या घरात सून म्हणून मी वावरले ते घर पण तिचं आहे, मग काय करायचं होतं मी आणि माझ्या पोरांनी काय काय भविष्य होतं आमच्या, तुम्हाला काय त्याचं, तुम्हाला काम ना काळजी आणि मला म्हणे अंताजी सतत दारू पत्ते जुगार, या गादीचे वारस न तुम्ही, गादीचे वारस म्हणून तुमच्याशी लग्न केलं होतं मी, ती गादी पण तुम्ही घालवली, स्वतःबरोबर माझं पण मान घालवला. मग काय करायचं होतं मी? मी माझ्या आदोक्षासाठी केलं हे सगळं, त्याच्या भविष्यासाठी केलं, या माणसाला मी घरात आणलं. तुम्हाला वाटतंय ना हा माणूस खोटा आहे, लफंगा आहे, आहेच, पण मला इतकंच कळतं की या जगात तुमच्याबरोबर जगायचं असेल तर मला अशाच माणसाची गरज आहे. तुम्ही काय केलं? वकिलांनी हात वर केले तेव्हा नुसते रडत बसलात तुम्ही. मग अंताजीला आठवतं की वकिलांनी कसं नाही सांगितलं ही जमीन इंद्रायणीचीच आहे असं वकील त्याला म्हणलेलं असतात, हे त्याला आठवतं.
आनंदी पुढे म्हणते, पण या माणसानं केलं. इस्टेट वाचवण्यासाठी यांनी दानपत्र बनवून आणलं. हे ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. शकू म्हणते, मोठ्या बाई म्हणजे ते खोटं दानपत्र यांनी केलं होतं? आनंदी म्हणते, व्हय, माझ्या सांगण्यावरून केलं. दुसरं काय करणार होते मी? माझ्या पोरानं काय केलं असतं दुसरं? हा या पोरीच्या घरी काय घागरी भरणार होते का? या पोरीनं तर जन्माला आल्यापासून माझ्याशी उभा दावाच मांडलाय. आता तर काय हे घर जमीन सगळं हिचं आहे म्हणे. मग काय करणार आपला अधोक्षज? त्यासाठी मी हे केलं सगळं. मग अंताजी आनंदीजवळ जातो आणि म्हणतो, आता या क्षणाला चालती हो या घरातनं, निघ. हे ऐकून आनंदी आणि सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. अंताजी म्हणतो, ए ऐकू येत नाही का तुला? घराच्या बाहेर निघ, निघ पटकन. आनंदी म्हणते, जाते. आज तुम्हाला माझी किंमत नाही कळणार, पण मी गेले की तुम्हाला माझी किंमत कळेल. अंताजी रागात म्हणतो, निघ. आनंदी म्हणते, निघते मी. आणि ती जायला निघते तेवढ्यात आदू आई म्हणून हाक मारतो. आनंदी परत फिरते आणि म्हणते, मी जाते पण माझ्या अधोक्षजला घेऊन. ती त्याला घ्यायला जाणार तोच अंताजी अडवतो, म्हणतो, ए अधोक्षजला हात लावायचा नाही, चल निघ. आनंदी म्हणते, मला अधोक्षजला घेऊन जायचंय. त्यांची झटपट दोघांची सुरूच असते. अंताजीचा धक्का लागून आनंदी खाली पडते, तरी पण ती परत उठून अधोक्षजला घ्यायचा प्रयत्न करत असते आणि अंताजी त्याला घेऊन देत नसतो. मग अंताजी ओढून आनंदीला पायरीवरती ढकलून देतो, ती खाली पडते. व्यंकू महाराज म्हणतात, दादा काय करतोयस हे? अंताजी म्हणतो, ए मध्ये कोणी आलं ना तर गाठ या अंताजीशी आहे, घरातला थोरला आहे मी, आवाज बंद, चल ए निघ. इंदू म्हणते. मग इंदू अंताजीजवळ आणि आनंदीजवळ जाते आणि म्हणते, मोठ्या बाई कुठेच जाणार नाहीत, अधोक्षज आणि नारायणी ताईची आई कुठेच जाणार नाही. अंताजी इंदूला म्हणतो, ए मापात राहायचं हा, गप बस. आणि अगं ए तू उठ, चल निघ, असं तो आनंदीला म्हणतो. इंदू म्हणते, व्यंकू महाराज तुम्ही म्हणालात ना की हा वाडा ज्या जमिनीवर उभा आहे ती जमीन माझ्या मालकीची आहे, तर मग मी या मालकीच्या आधाराने सांगते की मोठ्या बाई घरातून कुठंच जाणार नाहीत. मग अंताजी विंजेकडे बघतो, विंजे घाबरतो, गालाला हात लावतो आणि घरातून पळतच बाहेर जातो. मग अंताजी रागातच तिथून निघून जातो. नारायणी आदूला घेऊन आत जाते. सगळे हळूहळू आत जातात. इंदू आनंदीला म्हणते, मोठ्या बाई उठा, आणि ती हात पुढं करते. आनंदी नको म्हणते. व्यंकू महाराज इंदूला म्हणतात, जा बाळा आत जा. मग इंदू आत जाते.
मग आनंदी आणि व्यंकू महाराज तिथे असतात. फक्त व्यंकू महाराज बसतात आणि ते आनंदीला म्हणतात, वहिनी आजपर्यंत अगदी या क्षणापर्यंत तुम्ही इंदूला फक्त नावच ठेवत आलात. तिच्याविषयी एवढा राग आहे की आजपर्यंत तोंड भरून साधं इंद्रायणी म्हणून हाकसुद्धा मारली नाहीत तुम्ही. सतत त्या बिचारीचा उल्लेख कार्टी, अपशकुनी, आईबापाला गिळणारी हे बोलूनच करत आलाय तुम्ही. वहिनी खरं तर हे सगळं जग विठुरायानं निर्माण केलंय, त्यामुळे या जगात शकून अपशकून असं काहीच नसतं. पण आज तुम्हाला सांगतो, ज्या मुलीला आजपर्यंत तुम्ही अपशकुनी अपशकुनी असं म्हणत आलात ना, तीच मुलगी या क्षणी तुमच्यासाठी शुभशकुनी ठरली आहे. खरं तर बहिणी या सगळ्या मालमत्तेची, घराची मालकीण आहे ती, पण तिने आजपर्यंत कधीही हक्क सांगितला नाही किंवा त्या पद्धतीनं आपल्याशी बोलली नाही. आणि माझा विश्वास आहे की वहिनी इथून पुढं ती कधीही मालकीण या अधिकाराने कुणाशीही बोलणार नाही. तिला पैसे, प्रॉपर्टी, जमीन जुमला, वाडा, हक्क यातलं काही नको आहे. तिला हवेत फक्त मायेचे दोन शब्द. एवढं सगळं झाल्यानंतर मी तुम्हाला विचारतोय की ते मायेचे शब्द तुम्ही तिला द्याल का? आनंदी रागातच व्यंकू महाराजांकडे बघते. व्यंकू महाराज म्हणतात, तिनं मनाचा मोठेपणा दाखवला, तुम्ही तर मोठ्याच आहात ना, तुम्ही दाखवाल मनाचा मोठेपणा. आनंदी मग डोळे पुसून म्हणते, व्यंकट भाऊजी खूप आनंद झाला असेल ना तुम्हाला आज? काय बोललेला तुम्ही? आनंदी म्हणते, व्यंकू महाराज म्हणतात, काय बोलताय वहिनी तुम्ही हे? आनंदी म्हणते, मला दिसतं तेच मी बोलते आणि मला जे पटतं तेच मी वागते. मला दिसतंय की मी काय खोटं बोलत नाही. तुम्ही परधार्जिणी आहात, तुम्हाला फक्त बाहेरच्यांचं चांगलं दिसतं. व्यंकट भाऊजी वाईट झालं माझ्यासोबत आज. माझा नवरा मला धक्के मारून घराबाहेर काढत होता. त्यांनी खरंच काढलं असतं ना तर एक वेळ मी सहन केलं असतं, पण हे थांबले कुणामुळं? ह्या इंदीमुळं. ती छटाकभर पोरगी यांना काय म्हणते की मी या घराची मालकीण आहे, मी सांगते मोठ्याबाई घरात राहतील, मालकिणीचं ऐकलं पाहिजे आणि हे पण थांबले. व्यंकट भाऊजी मी या घरात माझ्या नवऱ्याच्या प्रेमामुळं, माझ्या लेकरांमुळं नाही थांबले, तर ह्या पोरीनं माझ्यावरती उपकार केलेत म्हणून थांबली आहे. याचा मला खूप त्रास होतोय. कालपर्यंत जी पोरगी माझी आश्रित होती आज तिनंच मला आश्रित केलं आणि हा आश्रित असण्याचा शिक्का घेऊन मी कशी जगू? आणि ती रडत असते. नंतर ती रागातच व्यंकू महाराजांकडे बघते आणि म्हणते, या इंदूला मी कधीच माफ करणार नाही, कधीच नाही. आणि इथेच हा भाग संपतो. आपल्याला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.